जानेवारीपासून रेशन धान्य वाटपात पुन्हा बदल. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत सुधारित नियम. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेतील लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या रास्त दर धान्याच्या मासिक नियतन प्रमाणात जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पुन्हा बदल करण्यात येणार आहे. यापूर्वी अंत्योदय कार्डधारकांना प्रति शिधापत्रक वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू तसेच प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना प्रति सदस्य तीन किलो तांदूळ, दोन किलो गहू असे धान्य वाटप केले जात होते. मात्र नंतर पुरवठा विभागाकडून बदल करून अंत्योदय कार्ड धारकांना शिधापत्रक पंचवीस किलो तांदूळ, दहा किलो गहू, प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना प्रति सदस्य चार किलो तांदूळ, एक किलो गहू असे वाटप सुरू करण्यात आले होते. जानेवारी सव्वीसपासून होणारे बदल. येत्या जानेवारी सव्वीसपासून पुन्हा नव्या प्रमाणानुसार धान्य वाटप केलं जाणार असून अंत्योदय कार्ड धारकांना प्रति शिधापत्रिका वीस किलो तांदूळ, पंधरा किलो गहू, प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना प्रति सदस्य तीन किलो तांदूळ, दोन किलो गहू असे मिळणार आहे.